नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. इंदिरा गांधी त्यांच्या दर्शनाकरता तिष्ठत बसतात, पण हा महापुरुष आपल्या तपश्चर्येत मग्न. त्यांच्या जीवनात गादीचा स्पर्श त्यांना माहिती नाही. लाकडाच्या फळीवर कपडा टाकून रात्रभर झोपावे. 100 वर्षात ते कधीही वाहनात बसले नाही. काय जीवन असेल कल्पना करा. संस्कृत भाषेमध्ये कालिदास एवढा मोठा कवी झाला, पण त्याचा इतिहास उपलब्ध नाही. हे आमच्या संस्कृतीचे दूषण नसून भूषण आहे. एवढा मोठा रघुवंश लिहिणारा कालिदास, त्याला स्वतःबद्दल 5 श्लोक लिहिता आले नसते काय? पण त्या महाकवीने कुठेही स्वतःचा उल्लेखही केला नाही. हे राष्ट्र पुष्ट व्हावे, हा समाज टिकावा, हा धर्म जगावा, हे महत्त्वाचे. तेरा वैभव अमर रहे मा, हम दिन चार रहे ना रहे, ही आमची संस्कृती. इतके मोठे कार्य केलेले विश्वामित्र, पण कुणालाही त्याची जाण नाही. मला नेहमी वाटतं की रामकथेत विश्वामित्रांच्या चरित्रांवर अन्यायच झालाय. नंतरचा राम सर्वांना ठाऊक आहे, पण विश्वामित्रांच्या चिंतनाने राम घडला हे कुणालाही जाणवत नाही. भगवान परशुरामांचे आगमन. महर्षी विश्वामित्रांना महाराज दशरथांनी निरोप दिला. चारही राजकन्यांना मिथिलेच्या लोकांनी निरोप दिला. आपण पाहिले की महाराज दशरथ आपल्या चारही राजकुमारांना आणि सुनांना घेऊन अयोध्येच्या दिशेने निघाले. चा सगळा मार्ग जंगलातूनच गेलेला आहे. सारेजण जंगलांमधून पुढे जात आहेत. एकाएकी कसला तरी भीषण ध्वनी येऊ लागला. सगळे चपापले, कावरे बावरे होऊ लागले. वाद्य वाजत होती ती थांबली. पाहता पाहता लोकांच्या लक्षात आले की अतिक्रुद्ध झालेले परशुराम समोर येऊन उभे ठाकलेत. हातातला परशु ते उगारतायत आणि वारंवार एकच प्रश्न विचारतायत, कुठे आहे तो राम, कुठे आहे तो राम? सगळेच्या सगळे क्षत्रिय परशुरामांना साष्टांग वंदन करतायत. महाराज दशरथ मात्र त्यांना पाहून पांढरे फटक पडले. त्यांच्या तोंडचे पाणी पळाले. महाराज दशरथांच्या लक्षात आले की काहीतरी मोठे जीव घेणे संकट आले. न जाणो आता काय होणार. परशुरामांना प्रसन्न करण्याकरता ते त्यांची स्तुती करतात, गयावया करून शांत करण्याचा प्रयत्न करतात. पण परशुराम मात्र पुन्हा पुन्हा विचारत राहतात, कुठे आहे तो राम, त्याला माझ्या समोर आणा. महाराज दशरथांना असं वाटतं की रामांनी मागच्या मागेच पळून जावे, पण आता ते कसं शक्य आहे? उलट भगवान श्रीराम गर्दीतून वाट काढीत पुढे येतात. प्रणाम करीत भगवान परशुरामांना म्हणतात, हे मुनिश्रेष्ठ, अयोध्या नरेश महाराज दशरथांचा पुत्र श्रीराम आपल्या चरणी प्रणाम करतोय. परशुराम विचारतात, तू राम आहेस? अरे पोरा, तू मला फसवतोयस की काय? भगवान रामचंद्र म्हणतात, महाराज तुम्हाला नेमकं कोण हवंय मला ठाऊक नाही, पण महाराज दशरथांचा पुत्र राम हा मीच आहे.
परशुराम विचारतात, ते ठीक आहे, पण शिवधनुष्याचा भंग करणारा राम कुठे आहे? श्रीराम म्हणतात, गुरुदेव, शिवधनुष्याचा भंग होण्यात जर काही चूक घडली असली तर ती चूक याच राजकुमाराकडून घडली आहे. परशुराम म्हणतात, अरे पोरा, ते धनुष्य तू तोडले म्हणतोस? तुझ्याकडून ते शिवधनुष्य उचलले जाऊ शकेल? काही क्षणासाठी परशुरामांना असं वाटलं की एक तोतया राम आपल्यापुढे आणून ठेवलाय, मुख्य रामाला कुठेतरी पळवून नेण्याचा विचार दिसतोय. पण भगवंत म्हणतात, गुरुदेव, त्या शिवधनुष्याचा भंग माझ्या हातूनच झालाय. परशुराम म्हणतात, मला खरं वाटत नाही, म्हणून मी तुझी परीक्षा घेणार. हे माझे वैष्णव धनुष्य, या धनुष्यावर तुला प्रत्यंचा चढवण्याचा प्रयत्न करता आला तर बघ. आश्चर्याची गोष्ट अशी की भगवान परशुरामांच्या स्कंधावरील ते धनुष्य आपोआप पुढे सरकले आणि भगवान श्रीरामचंद्रांकडे आले. प्रभूंनी ते हातात घेतले, वाकवले, त्याच्यावर प्रत्यंचा चढवली आणि अत्यंत वेगाने बाणही चढवला. परशुराम डोळे विस्फारून बघतच राहिले. भगवान रामचंद्रांनी विचारले, मुनिश्रेष्ठ, आता मला सांगा, हा बाण कुठे सोडू? परशुरामांचा चेहरा पांढरा फटक, ते काहीच बोलेनात. तेव्हा रामचंद्र म्हणाले, आपण ब्राह्मण आहात, मी विश्वामित्रांचा शिष्य आहे, मी कधीच तुमच्यावर हा बाण चालवणार नाही. आपण ज्या पुण्याचे अर्जन केले त्या सगळ्या पुण्यांचा नाश करण्याकरता आता मी हा बाण सोडतोय. प्रभूंनी तो बाण सोडला. यानंतर दोघांचे काहीतरी बोलणे झाले. आता सगळे दृश्य पालटले. काही क्षणापूर्वी सगळे अयोध्यावासी भयभीत होते, परशुराम उग्र होते. आता अयोध्यावासी शांत झाले आणि भगवान श्रीराम उत्साहात आहे पण शांत आहे. भगवान परशुराम मात्र मलूल पडलेत. त्यांना आणि रामांना चर्चा करताना सर्वांनी पाहिले. भगवान परशुराम काहीही न बोलता शांतपणे उत्तर दिशेकडे निघून गेले. महेंद्र पर्वतावर ते तप करीत राहिले. मुख्य गोष्ट अशी की भगवान परशुरामसुद्धा भगवंतांचे अवतार आहेत आणि श्रीरामही भगवंताचे अवतार आहेत. मग दोन्ही अवतारांच्यामध्ये नेमकं काय झालं? सगळे अवतार सारखे नसतात. भगवान श्रीराम आणि भगवान श्रीकृष्ण हे पूर्णावतार आहे. तेच श्री परशुरामजी महाराज हे आवेश अवतार आहे. कधी कधी एखाद्या पवित्र पिंडाचा उपयोग करून भगवत शक्ती काही काळापर्यंत त्या पिंडामध्ये अवतरते. मात्र त्यासाठी तो पिंड अत्यंत शुद्ध आणि पवित्र असला पाहिजे. दरवेळा असा कुठेतरी जन्म घेणं, प्रगट होणं असे करण्यापेक्षा ज्याचे जीवन अत्यंत शुद्ध असेल अशा माध्यमांचा उपयोग भगवान करतात. तेवढ्या वेळेकरता भगवंताचे तिथे अधिष्ठान असते. हा आवेश अवतार होय. परशुरामांचे जीवन पवित्रच आहे.
धर्मसंस्थापनेकरता उद्दंड क्षत्रियांना नियंत्रित करणं आवश्यक होतं आणि म्हणून भगवंताने श्री परशुरामांच्या या दिव्य देहामध्ये प्रवेश केला आणि एक महत्त्वाचे कार्य घडले. उद्दंड असलेल्या क्षत्रियांचा ह्या भगवत शक्तीने नाश केला. इथपर्यंत सगळं ठीक होतं. नंतर परशुरामांना ती सवयच लागली. अनियंत्रित क्षत्रियांचा नाश करणं आवश्यक होतं. सरसकट क्षत्रियांचा समूळ नाश करणं अत्यंत अयोग्य होतं. म्हणून एका वेळेला परशुरामांच्याकडून उत्तम कार्य घडले, पण त्या कार्याचा अतिरेक झाल्यामुळे ते थांबवणंही आवश्यक होतं. कल्पना करा की 2-4 पोलिसांच्याकडून काहीतरी अपराध घडला, त्यामुळे त्यांना निलंबित करून घरी पाठवणं आवश्यक असेल, पण तसं करायला हरकतही नाही. पण एवढ्यावरून रागावून जाऊन कुणी जर सरसकट पोलीस खातच नाहीसं करणार असेल तर गुंडांचे आयतेच फावणार. म्हणजे केलेला उपाय मुळातल्या दुखण्यापेक्षा जास्त भयंकर ठरला. परशुरामांनी पापी क्षत्रियांचा नाश केला इथपर्यंत ठीक होतं, पण त्यांनी क्षात्र सत्तेवर इतका जोराचा प्रहार केला की त्याच्यामुळे सगळ्या पापी राक्षसांचं फावलं. या परिस्थितीला परशुरामच जबाबदार आहेत. क्षत्रियांमध्ये काही दमच राहिला नाही. 21 वेळा पुन्हा पुन्हा दौरे काढून क्षत्रियांचा नाश करीत राहिले. हा अतिरेक होता. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक समाजामध्ये समस्या निर्माण करतो. भगवान श्रीरामचंद्रांनी सक्तीची निवृत्ती घेण्यास परशुरामांना भाग पाडलं. काही लोकांनी कधी काळी खूप चांगली कामं केली असतात, पण या चांगल्या कामाच्या भांडवलावर ते काही काम बिघडवू देखील शकतात. त्यासाठी मन अत्यंत जागृत लागतं. म्हणून माझं तरी असं मत झालंय की कुठल्याही संस्थेमध्ये कोणतीही व्यक्ती वर्षानुवर्ष नसावी. थोडे नवीन रक्त येऊ द्यावे, मात्र ते नवीन रक्त धड आहे की नाही हे तपासून पाहणं आवश्यक आहे. त्याच्या काही कसोट्या असतात, त्या रामकथेत जागोजागी पाहायला मिळतील. एकेकाळी फार चांगले काम केलेले वयस्कर कार्यकर्त्यांनी पुढील पिढीस वाव देण्याकरता समजूतदारपणे अनावश्यक सक्रियता कमी करावी. पण तरुण रक्ताने देखील अशा वडीलधाऱ्यांना सन्मान देत कार्यभार स्वीकारीत जावे. हेच कुठल्याही संस्थेच्या निकोप अखंड प्रगतीसाठी आवश्यक असतं. हेच या ठिकाणी घडतंय. रामं दाशरथीं रामो जामदग्न्यः प्रपूजितः ततः प्रदक्षिणीकृत्य जगामात्मगतीं प्रभू. परशुरामांच्या लक्षात आले की युगांतर होते, म्हणून ते तप करण्यासाठी शांतपणे महेंद्र पर्वतावर जाऊन बसले. गोस्वामी तुलसीदासांनी फार सुंदर उपमा दिली आहे. उदित उदयगिरी मंच पर रघुवर बालपतंग. कुणाचेही अंतःकरण न दुखावता विषय कसा मांडावा हे तुलसीदासांना फार चांगलं जमतं. ते म्हणतात, भगवान परशुरामसुद्धा सूर्य आहेत, भगवान श्रीराम देखील सूर्य आहेत, पण दोन सूर्यांच्यामध्ये अंतर आहे. श्रीरामचंद्र उदयाचलाकडे येणारे सूर्य आहे, परशुराम माध्यान्हीचे सूर्य आहेत. वैशाखात दुपारचा 12:30चा सूर्य आग ओकीत असतो. तो उपयोगी असला तरी कुणाला आवडत नाही. त्या सूर्याकडे कुणी पाहू शकत नाही. सकाळच्या सूर्याला माणसाला प्रणाम करावासा वाटतो. क्षणभर त्या सूर्याकडे पाहावेसे वाटते. नेत्र सुखावतात. परशुरामांचे संकट प्रभूंनी अतिशय शांतपणे हाताळले. त्यानंतर सगळी वऱ्हाडी मंडळी मजल दरमजल करीत अयोध्येत पोचली. परशुरामांचे युग संपले आणि प्रभू रामचंद्रांचे युग सुरू झाले. श्रीराम गुणवर्णन. अयोध्येच्या लोकांनी मिथिलीहून आलेल्या वऱ्हाडाचे उत्स्फूर्तपणे स्वागत केले. भगवती जानकीचे दर्शन घेऊन अयोध्यावासी प्रसन्न झाले. भगवंतांच्या आगमनानंतर कुलाचाराप्रमाणे अनेक पूजनादिक विधी सुरू होतात. तीनही माता आपल्या चारही सुनांना पाहून आनंदून जातात. संपूर्ण अयोध्यापुरी आनंदात नाहून निघते. अयोध्येचा राजमहाल आज खऱ्या अर्थाने भरला. एकाच वेळी चार चार सुनांचा गृहप्रवेश झाला. कुळधर्म, कुळाचार, उत्सवाची धामधूम संपल्यावर सारेजण आपापल्या नित्यकर्माला लागतात. प्रभू रामचंद्र रोज राज्यसभेत येऊन बसतात. राज्यसभेच्या कुठल्याही कामकाजात भाग घेत नाही, पण निरीक्षण करीत असतात. राजा आणि मंत्री यांचे परस्पर संबंध कसे आहेत, आपल्या राज्यव्यवस्थेत ऋषींचे काय स्थान आहे, प्रजेशी कसा व्यवहार असतो, हे सगळं भगवान बघतायत. आवश्यकता असेल त्या ठिकाणी जेव्हा काही विचारलं जाईल तेव्हा बोलतात देखील. सगळ्या लोकांमध्ये मिसळतात, त्यांची सुखदुःख विचारतात. परिणामतः संपूर्ण अयोध्येमध्ये भगवंतांच्या गुणांची चर्चा सगळीकडे चालते. कुठेही लोक गोळा झाले की रामांचे विविध गुण हा चर्चेचा विषय असायचा. महर्षी वाल्मिकींनी अयोध्याकांडातील पहिल्या सर्गात रामांच्या गुणांची जी चर्चा नोंदवली ती केवळ अद्भुत आहे. कुठेही लोक गोळा झाले की त्यांच्या बोलण्यात असायचं, कौसल्या शुशुभे तेन पुत्रेणा मित तेजसा. काय काय बोलतात लोक. प्रभूंच्याबद्दल कुणी म्हणतं, खरोखर कौसल्या माता काय धन्य आहे की तिने अशा थोर पुत्राला जन्म दिला. इतक्यात दुसरा म्हणतो, श्रीराम दिसायला किती गोड आहेत नाही. तिसरा म्हणतो, नुसतं गोड नाही, अत्यंत शूर आहेत. एकाने सांगितले, शूर तर आहेत, पण कधीही त्यांच्या तोंडून दुसऱ्याबद्दल असूयेचा एक उद्गार ऐकला नाही. आपणच जगात एकटे मोठे आहोत असं कधीही त्यांना वाटलं नाही. इतरांमध्ये मोठे दाखवण्यात त्यांना फार रस असतो. आणखी एकाने सांगितले, खरी गोष्ट अशी आहे, या पृथ्वी तलावर आपल्या रामासारखा दुसरा कुणीही नाही. भूमौ अनुपमश्चैव. एक जण म्हणतो, श्रीराम सदा सर्वदा शांत आहेत. सच नित्यम प्रशांतात्मा मृदुपूर्वम च भाषते. त्यांचे बोलणे किती गोड आहे. आधी त्यांच्या मुखातून जणे आधी गोडी बाहेर पडते, नंतर शब्द येतात.
माऊलींनी असेच वर्णन केले. शब्दपाठी पाझरे कृपा आधी. भाव आधी व्यक्त होतो आणि नंतर शब्द बाहेर येतो. एकाने रामांच्या बोलण्याचे वर्णन केले. पूर्वभाषी प्रियंवद. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.